केल्या ना गोष्टी, अजून साला माझ्याकडे कसा कुठून पैसा आले हे नाही माहीत, पण अजून जास्त पैसा येतो. मग काय कसा काय देव देतो का कोण ते माहीत नाही. तर तुम्ही पण दान धर्म करा थोडाफार. म्हणजे माझा तर कधीपासून माहीत का, मी जेव्हा लहान होतो ना आठवी नववीला, जेव्हा मी म्हणजे असं काही लोकांकडे बघायचो ना, असं नाही तुम्हाला पण असं वाटत असेल का सचिन म्हणजे आधीपासून घरदार त्यांचा चांगला, अजिबात असं काही नाही मित्रांनो. तुम्हाला एक खरं सांगा गेला ना माझी हिस्ट्री, तर जेव्हा मी म्हणजे अकरावी बारावीला शाळेत होतो ना, हां अकरावी बारावीला, तेव्हा बघा आता आम्ही काय करत होतो ना, तेव्हा कसं असायचं म्हणजे शनिवार रविवार सुट्टी असायची कॉलेजला ना, तर त्या अठरा वर्ष पण आम्हाला पूर्ण नाही त्यावेळेस. तर तर मग संध्याकाळी म्हणजे शनिवारी, हां शनिवारी संध्याकाळी ज्या चपात्या भेटायच्या ना, संध्याकाळी चपात्या भेटायच्या, त्या चपात्या आम्ही घेऊन आणि तशाच ठेवायच्या संध्याकाळच्या चपात्या सकाळपर्यंत, त्या चपात्या आयत्याच घ्यायच्या आणि नाक्यावर इथं जव्हार फाट्यावर चालत यायचा मोखाड्यातून, मोखाड्याला कॉलेजला होतो आम्ही. आता ती गोष्ट कोणाला सांगितलेली नाही पण तुम्हाला सांगतो, आज शेअर करतो. तिथून चालत यायचा इथं आणि इथून एखादा ट्रक पकडून वीस रुपये भाडा देऊन आणि आणि ते वीस रुपये पण वीस रुपये पण आम्हाला भेटत नव्हतं, तर वीस रुपये भाडा देण्यासाठी आम्ही ते मित्रांकडून उसणं घेत होतो. इथं यायचा चालत चालत, इथून थंडी थंडीत सकाळी पाच वाजता बसायचा तिथं, सहा सव्वा सहा वाजेपर्यंत पोहोचायचा आणि सात वाजता तिथं नाक्यावर कामावर उभा राहायचा. उभा राहून आणि मग तिकडे पुढे जायचा. काम कधी लागायचं तर कधी नाही पण लागत. मग कामावर समजा गेलो ना तर खूप काम असायचं कधी कधी, म्हणजे आता एवढा बेकार होत होता ना, पण आता काय करू पैशासाठी, म्हणजे एवढा एवढा बेकार दिवस काढलेला आहेत ना मित्रांनो, आता नाही सांगितलं तेच बरं आहे. मग तिथून जायचा आणि त्या रात्रीच्या ज्या चपात्या होत्या त्याच्याबरोबर ना दहा रुपयाचा लोणचा घ्यायचा. म्हणजे आम्ही तसं तिघं चार जण मित्र होतो, तर दहा रुपयाचा लोणचा घ्यायचा त्याच्याबरोबर आणि तो चपाती आणि लोणचा दुपारच्या नाश्त्या म्हणजे दुपारचं जेवण म्हणून लंच म्हणून खायचा. आणि तो झाला का संध्याकाळी साडेतीनशे ते चारशे रुपये आम्हाला रोज भेटायचे त्या टायमाला. तर तो घेऊन आणि मग घ इकडे यायचा. त्याच्यातून मग आता पूर्ण आपले हप्ते भरायचे, आपली बॅग असेल, वही असेल, त्याच्यानंतर मग जे काय काय लागायच्या गोष्टी माहीत आहे ना, कॉलेजला असल्यावर गोष्टी काही लागतातच. म्हणजे आमच्याकडे फोन बिन तर ते टायमाला नव्हता असं मला वाटतं, माझ्याकडे फोन तर नव्हता त्या टायमाला, पण दु मी म्हणजे I D वगैरे चालवायचो, कारण की मला खूप आवड होती ना हे सोशल मीडियामध्ये, आणि त्याच्यामुळेच आज मी <clears throat> जरा थोडासा चांगला दिवस आला, तसे फोर व्हीलर वगैरे गाडीत बसायचं आपलं, बरोबर का नाही. तर अशी होती माझी कॉलेजची कहाणी. तर यार कशी गोष्ट आहे ना, म्हणजे नाही सांगला त्या बरं. तुम्हाला असं वाटत असेल म्हणजे सचिनचा चांगला घरदार चांगला असेल स्टार्टिंगपासून, तर असं नाही मित्रांनो. मी पण एवढे ना एवढे म्हणजे आता तुम्हाला काय सांगू, एवढे कष्ट केलेले आहेत ना यार, एवढा झुरलेलो आहे ना कधी कधी, वही पुस्तकासाठी. त्याच्यानंतर म्हणजे कॉलेज पण पूर्ण केलं ना पंधरावीपर्यंत, तर ते काय झालं माहीत आहे का, त्याच्यात पण गोष्ट कशी ना, म्हणजे ज्या फी वगैरे होत्या ना, त्या फी वगैरे पण माझ्या टायमावर जात नव्हत्या कॉलेजला. का? कारण की पैसेच नाही आपल्याकडे, आपण फी वगैरे कुठून भरणार, बरोबर का नाही? तर त्यासाठी मग कामावर जायचं, कामावर जाऊन आणि रविवारचा कामावर जायचं, ते पैसे साचून ठेवायचे आणि त्याच्यानंतर मग <clears throat> कॉलेजच्या वगैरे फी भरायची. अकरावी बारावीपर्यंत हे तर समजा झाल्यानंतर परत मग जेव्हा बारावी तेरावीला आलो, तेरावीला मी पूर्ण कॉलेज केला आणि तेरावीला कॉलेज करून नंतर मग बाकीचे पोरं बाहेरून पण परीक्षा द्यायचे ना, मग मी पण तसाच ठरवला का मी पण आता पेपरलाच येईन. पेपरला मग मी लागलो कंपनीत कामाला. कंपनीत कामाला लागून मग असा तसा हळूहळू इकडून तिकडून फोन घेतला, असा तसा मग हळूहळू. आणि एक वेळ एवढी बेकार आली ना का <clears throat> room भाडा भरायला माझ्याकडे पैसे नव्हते आमच्याकडे. त्यावेळेस ना माझा स्वतःचा फोन विकला, तर ज्याच्यात मी रील्स बनवत होतो ना, सगळा माझा पूर्ण ड्रीम तिथंच तुटून गेला डायरेक्ट. म्हणजे त्यात क्लॅरिटी वगैरे काही नव्हती. विवो वाय ट्वेंटी जी असा फोन होता तो, विवो वाय ट्वेंटी जी. तर तो तो पण म्हणजे सेकंड हँडच घेतलेला साडेसहा हजार रुपयाचा, काहीतरी चार चौसष्ट असा रॅम होता त्याचा. तर <clears throat> असा तो फोन होता. त्याच्यानंतर परत ते झालं आणि मग तो फोन विकला. त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू मग इकडे माझी जव्हार फाट्यावर ओळख झाली थोडीफार, इकडे तिकडे नातेवाईक आमचे होते ना, पण ते मला माहिती नव्हते. ओळख झाली. त्याच्यानंतर मग आम्ही दुकान टाकला इथं. दुकान टाकला हळूहळू. स्टार्टिंगला तर मी लॉस गेलो मध्ये मध्ये, म्हणजे जे बात्रे परिवार इकडे होते सगळ्यांनी मला सपोर्ट केला खूप. स्टार्टिंगला मी खूप लॉस गेलो म्हणजे पण. आणि हां, धंदा चालू करण्यासाठी ना म्हणजे मी भरपूर जणांकडून पैसे मागितले, खूप जणांकडे मी पैसे मागितले, मला कोणीच पैसे दिले नाही. मग आमच्या मम्मीने ना, तिच्या म्हणजे आमचे पप्पा होते ना, ते तर थोडेसे म्हणजे आगाऊ होते, तर मम्मीने चोरून तिच्या कानातले होते ना, ते चोरून पप्पाचे चोराटे विकले आणि मला पाच हजार रुपये दिलेले. तर पाच हजार रुपयावर ना मग मी असा ठरवला का मम्मीने पैसे दिलेत तर आता तिला परत रिटर्न गिफ्ट करायचा, तर ते काहीतरी थोडासा मोठाच करायचा. तर मग हळूहळू हळूहळू धंदा वाढायला लागला, व्हिडिओ पण माझे मस्त चालायला लागले. त्याच्यानंतर जसे व्हिडिओ चालायला लागले तसा धंदा वाढायला लागला. परत मग <clears throat> जसा माझा धंदा वाढला ना तसा मी मम्मीसाठी मग जे घेतलेले काहीतरी पाच हजारचे ना विकलेले, तिने मला पाच हजार विकून दिलेले, तर मग तिच्यासाठी मी काहीतरी सव्वीस साडेसव्वीस हजाराचे असे घेतले कानातले. आणि मग आता हळूहळू प्रमोशन वगैरे इकडे तिकडे भेटायला लागलं, इकडं असा तसा, आणि थोडीफार मग लाईफ चेंज होत लागली. मग आता अजून पण आपला आता सध्या एकच दुकान आहे, बट आता सांगू नाही, सांगायचा नव्हता, कारण की करू शकतो का नाही करू शकत हे माहीत नाही. पण मग गोष्ट कशी आहे माहीत आहे का, मला ना हे एकच दुकानावर अवलंबून नाही राहायचं आहे. मला म्हणजे ना शाखा खोलायच्या आहेत अजून. ते कंप्लीट होईल माझ्याने का नाही होणार हे नाही माहीत, पण मी सांगतो असा, कदाचित एखाद जव्हारला, विक्रमगड, हर्सुल हे ठिकाणी कदाचित होतील. तर बघू, सपोर्ट करा, तुमचा आशीर्वाद आहे म्हणून मी आहे मित्रांनो. आणि जर असं नाही जे गरिबांसाठी मी ऑफर ठेवलेली आहे, म्हणजे आपले गरीब लोक गरीब परिस्थितीत त्यालाच समजते जो गरीब परिस्थितीतून वरती आलेला असतो.
बरोबर का नाही मित्रांनो? आणि आता एक सांगायला गेला ना तर आपल्याकडे म्हणजे एक ऑफर चालू आहे, जे म्हणजे ज्यांना बोलता वगैरे येत नाही, मुके असतात, त्याच्यानंतर काही अपंग असतात आणि त्याच्यानंतर जे वयस्कर माणसं म्हणजे म्हातारे माणसं असतात, तर त्यांच्यासाठी ना आपल्याकडे म्हणजे फ्री जेवण आहे. कोणी असेल ना तर या बिंदास, कधी पण खाऊन जा. एक माझ्याने जेवढा होईल तेवढा तर तुम्ही करू शकता, बरोबर का नाही? आता तुम्ही विचार करत असाल का लहान म्हणजे आता समजा हे मधीचे जे वयाचे माणसं आहेत त्यांच्यासाठी फ्री का नाही? तर मित्रांनो, आपल्याला देवाने हातपाय दिलेले आहेत चांगले. जसं मी कष्ट केलेले आहेत ना तसेच तुम्ही पण कष्ट करा. एक ना एक दिवस त्याचं फळ तुम्हाला नक्कीच भेटणार. जसं आज मला भेटलेलं आहे, म्हणजे असं नाही सांगू शकत का पूर्णपणे भेटला आहे, पण थोडाफार भेटला आहे असा. तर तुम्ही पण कष्ट करा आणि तुम्ही पण म्हणजे असं सेटलमेंट <laughs> करा म्हणजे स्वतःचा असा. आणि जर हां कोणाला जर माझं बोलणं वाईट वाटलं असेल ना तर खरंच मनापासून sorry, I am so sorry. तर चला आता इथंच थांबूया, खूप बोललेलो आहे मी. तर चला बाय बाय.